तर मित्रांनो, हे आहे विराटनगर वेस्टचं, तिथे अकॅडमी आहे क्रिकेटची.
मॅच चालू आहे,
तर ते मुलं खेळतात बघा, मॅच चालू आहे आणि इथं शिकवतात पण अकॅडमी आहे इकडे.
क्रिकेटची मॅच चालू आहे. हे बघा, बाउंड्री मारली, सिक्स मारला थोडा.
तर तुम्ही नक्की नाव नोंदणी करा. माझ्या पण मुलाला मी नक्की टाकणार इकडे. अजून माझा मुलगा लहान आहे, 2 वर्षाचा.
छान आहे वेस्ट, मला खूप आवडलं वेस्ट.
5 वर्ष झाला की मी इकडे टाकणार आहे त्याला. तर माझं स्वप्न आहे त्याला क्रिकेटर बनवायचं, बघू नक्की बनवणार. श्री स्वामी समर्थ मित्रांनो. तर मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मी प्रकाश पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो मित्रांनो. आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. तर बघूया कसा होतोय ब्लॉग आजचा. आणि आजच्या दिवसातलं पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे, कुठं कुठं फिरणार आहे, कुठं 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 गेलो, किती पैसे कमवले. तर आज ईद पण आहे, तर माझ्याकडून सर्वांना ईदच्या शुभेच्छा, मुस्लिम बांधवांना सर्वांना शुभेच्छा मित्रांनो. तर करूया आजच्या ब्लॉगची सुरुवात. सकाळचे 6 वाजले. 6 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत किती अर्निंग होते, किती धंदा होतो ते तुमच्या पुढे शेअर करणार आहे मित्रांनो. ओके. तर मित्रांनो बघू शकता सकाळच 6 वाजल्यात. आज सुट्टीचा दिवस आहे, त्याच्यामुळे पॅसेंजर थोडे कमी आहेत, हे पब्लिक थोडी कमी आहे. तर जातोय आपण खाली स्टँडला, कारण इथे वरती गाडी भरून देत नाही, कारण खाली आहे ना लोक उभी असतात त्याच्यामुळे. तर जाऊया खाली आपण आता स्टँडला. तर मित्रांनो खाली आहे ना तो दादा उभा असतो किंवा रिक्षावाले पण उभे असतात, त्याच्यामुळे इथून वरतून भरून नाही ते बघा हे उभे आहेत बघा. <clears throat> इथं कोण जर चुकून भरून आला असेल ना तर त्याला इथे खाली करायला लावतात, कारण हे स्टँड खाली आहे ना, लिगली स्टँड खाली आहे, तर वरतून पटकन गाडी भरते, त्यामुळे काही लोक वरती पण जातात, तर त्याच्यामुळे इथे उभे असतात लोक रिक्षावाले. तर चला आपण जाऊया स्टँडला आणि बघूया केवढी मोठी लाईन आहे. सकाळच सुट्टी असल्यामुळे कमी असेल कदाचित, हां कमी आहे लाईन थोडी, नाहीतर मागे असते तलावाच्या एकपर्यंत. चला लाईनमध्ये लावूया आपला पहिला.
ए मित्रांनो, पाऊण तास गेला लाईनमध्ये नंबर येता येता, तर आता फायनली आपला नंबर येतोय. ते समोर दिसतंय ते स्टँड आहे, इथे पूर्ण गोल फिरून आलो एवढा लांबून. सुट्टी आहे ना त्याच्यामुळे थोडा लेट नंबर आला. इथून नंबर तर
तर मित्रांनो पहिला राऊंड आपला झाला आहे आणि आता आपण चाललो बॅक साईडने. जो नवीन रस्ता बनला ना कारगिलच्या इकडून, त्या साईडने आपण जातोय आता. बघूया इकडून रनिंगमध्ये पण मिळतात कस्टमर, त्याच्यामुळे इकडून जाऊया आपण आणि बघूया भेटले तर भेटले, नाही तर मग स्टँडलाच जावं लागेल. आणि समोर व्ह्यू बघू शकता मित्रांनो, डोंगराच्या पलीकडे कसं मस्त वाटतंय सकाळी सूर्य उगवताना. आणि कोणीच नाही भेटलं. इकडं जवळ आलं तर जातो. आणि इथे पुढे रिक्षाला असतात. हे बघा इथे रिक्षा असतात, कारण या साईडने रोड झाला आहे ना, आता इकडून पण पब्लिक येतं. आता डिवाइड झालं पब्लिक, या साईडने पण येतं. इथे पण रिक्षा उभ्या असतात. तर आपण स्टँडला जाऊया.
मित्रांनो 7:30 वाजले, आता चहा पिऊया आपण. तुम्हाला दाखवतो मी चहा कुठे पितो ते. माऊली चाय, ते आपण चहा पिऊया आणि नंतर परत जा चहा दे ना. तर मित्रांनो चहा आणि बिस्किट, चला नाश्ता करून घेऊया मित्रांनो, तुम्ही पण या नाश्ता करायला. तर मित्रांनो फायनली चहा पिऊन झाली आणि आताच आलो स्टँडला परत, 8 वाजले. तर आता बघू किती लांब आलं बघा, तलावाकडे लाईन आली बघा. आणि पाठी तलाव आहे, तिकडे लाईन आली, एवढे लगेच लाईन वाढते. मग अशी तिकडे होते पुढे, आता लगेच मागे आले. तर आता किती टाइम लागतो बघूया. आता टाइम नाही लागणार कारण आता पब्लिक फटाफट घरातून निघते त्याच्यामुळे.
तर मित्रांनो आहे ना, आरुषी हॉस्पिटलचं भाडं भेटलं होतं हॉस्पिटलला. इथे दोन कपल होते, एक कपल होतं, त्यांना सोडायचं होतं, ते इथं सोडलं मित्रांनो. आणि आता तुम्हाला दाखवतो कुठे तुम्हाला गावाकडे जाणारं बस स्टँड, जे ट्रॅव्हल्स जातात ना ते कुठून जातात ॲक्च्युली. तुम्हाला वाटत असेल की विरारवरून नेमकं कुठून सुटतंय, तुम्हाला प्रश्न तर पडत असेल विरारवरून कुठून येतात गाड्या. तर मनवेलपाडा आहे ना मित्रांनो, तिकडून गाड्या येतात. तुम्हाला दाखवत होतो कुठे आहे ते. तर हे आहे ना सरळ, हे पाठीमागून आलो आहे मी मोक सिटीच्या इकडून, त्याच्यामुळे हे पाठीमागून दाखवतो आहे मी, कारण तलावाच्या इकडून एकदम जवळ आहे. हे बघू शकता, इकडून आलं ना सरळ की इथून स्टार्ट होतं ना, हे बघा पूर्ण ऑफिसच आहेत, रामेश्वर वगैरे सर्वे सगळ्या ट्रॅव्हल्स आहेत ना इथे. दुपारी 2:30 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत सगळ्या निघून जातात आणि सकाळी 10 वाजेपर्यंत, 5 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत येत असतात सगळ्या गाड्या. हे बघा ह्या ऑटो ज्या आहेत ना त्या त्याच्यासाठीच उभ्या आहेत, ट्रॅव्हल्ससाठी. इथे येतात गावाकडून येणाऱ्या गाड्या ना मित्रांनो, इथे येतात. आणि इथून आहे ना आपण पुढे गेलं चालत की ते कारगिल नगर आहे आणि मनवेलपाडा आहे. ते हे मनवेलपाडाच आहे मोक्स इथे होम गार्डनच्या इथे. आणि जाऊया आपण आता स्टँडला. तर मित्रांनो तुम्हाला सकाळी बोललो होतं ना स्टँडला किती मोठी लाईन असते, तर बघा केवढी मोठी लाईन. आता 9 वाजले आहेत ना सकाळचे, 9 सव्वा 9, तर त्याच्यामुळे एवढी मोठी लाईन आहे. आता ही फिरून लाईन, ती समोर जी ब्लू बिल्डिंग दिसते ना तिथे ही लाईन जाते, तिथे आपलं स्टँड आहे. बघा आई तर लाईन कमीच आहे, याच्यापेक्षा खूप मागे असते लाईन. तर आता आपण लाईनमध्ये टाकूया गाडी.
आणि परत स्टेशनला जाऊया. नंतर बघूया पुढे कुठे भाडं भेटतं की नाही ते. तोपर्यंत कारगिलवरूनच जावं लागेल आपल्याला. MTमध्ये तर काय भेटणार नाही आपल्याला. तर गाडी वळून आपण लाईनमध्ये लावूया. तर सायकलवाला पण लाईनमध्ये आहे बघा. तर मित्रांनो स्टेशनला सोडलं ना तर तिथून मला HDLचं भाडं भेटलं आहे, म्हणजे साईनाथच्या पुढे, चंदनसरच्या पुढे. तर तिकडे जाऊया आपण. इकडे ट्रॅफिक असतं.
मित्रांनो, हे HDL इंडस्ट्रीज एरिया आहे.
हे बघा HDL, इथे त्यांना सोडलं.
इथे लोक कामाला येतात.
इथे इंडस्ट्री एरिया आहे, कामाला येतात लोक.
साईनाथच्या पुढे
तर मला पण नेमकं भेटलं तर आपण इकडे आलो.
HDL बोलतात त्याला.
जिकडे भेटतं तिकडे जातो आपण भाडं.
इकडे भाडा घेऊन आलेलो आहे.
तर यांना इथं सोडलं कस्टमरला आणि आता आपण जाऊया परत.
चला मग आता जाऊया परत आपण विरार स्टेशनला.
इथे मागे गेलं ना तर विरार हायवे आहे, तिकडून वजेश्री वगैरे मुंबईला वगैरे जाता येतं. चला तर मग जाऊया आपण पुढे. बघूया रनिंगमध्ये कोण भेटलं तर ठीक आहे. इकडे आपलं स्टँड नाही, त्याच्यामुळे आपल्याला रनिंगमध्येच शोधावं लागेल. तर मित्रांनो एक तर कस्टमर भेटला आपल्याला. आता इथून पुढे जाऊया आपण, बघूया कोण भेटतंय की नाही ते. आणि हे हॉस्पिटल आहे आपलं गव्हर्नमेंटचं. इकडे तर कोण भेटणार नाही, नाक्या नाक्यात तुम्हाला ऑटो दिसतील, त्याच्यामुळे इकडे कोण भेटणार नाही मित्रांनो. तर पुढे जाऊया आपण. तर मित्रांनो इथे पुढे पोलीस उभे आहेत, पोलीस उभे आहेत मित्रांनो. जर आपण पुढे गेलो आपल्याला काय पकडलं नाही त्यांनी, तर आपण जाऊया पुढे. तर कोण भेटतं काय बघूया. अजूनपर्यंत कोण भेटलं नाही मित्रांनो. हे बघा नाक्या नाक्यात उभे असतात रिक्षा. एवढ्या रिक्षा वाढल्या आहेत ना, तर पहिलं कोण पण पटकन भेटायचे 1.5-2 वर्षापूर्वी, एवढ्या रिक्षा नसायच्या. आता 2 वर्षात भयानक रिक्षा वाढल्यात. 2 सिरीज आल्या, BV आणि CX. आता CX नवीन आलं आहे मॉडेल. आणि आता आपण साईनाथच्या पुढे क्रॉस करून आपण चाललो आहे मित्रांनो. आणि इथून जो पुढे रोड गेला आहे ना तो जीवदानीकडे गेला. हा फाटा जीवदानीकडे गेला आणि सरळ रोड गेला आहे तो आपला स्टेशनला. आणि हा स्टेशनवरून हे वेस्टला जाऊ शकतो इकडून अर्नाळा या साईडला. तर आपण जाऊया स्टेशनला मित्रांनो. तर स्टेशनला असणार ट्रॅफिक. तर मित्रांनो स्टेशनला तर ट्रॅफिक नक्कीच असणार आहे. तर आपण जाऊया पुढे. 3 कस्टमर आपल्याला भेटले म्हणजे फायदा झाला येता येता. आता काय सकाळचं आहे तर त्याच्यामुळे मिळतं, कधी मिळतं कधी मिळत नाही, त्याच्यामुळे रिक्स वाटते तिकडे जायचं, कारण रिक्षा एवढा आहे. आणि ह्या साईडला तुम्ही जर सकाळी झाला ना तर तुम्हाला भाजी वगैरे एकदम फ्रेश मिळणार आहे काय. इकडचे गावाले जसं पाळ्यावरून येतात ना लोकं, ते इकडं भाजी वगैरे विकतात. बघू शकता किती ट्रॅफिक आहे. आता इथून निघायला 15-20 मिनटं जातील. मोठ्या मोठ्या बस, महानगरपालिकेच्या बस, त्याच्यामुळे इकडे ट्रॅफिक असतं, वर्दळ जास्त असते. आणि ह्या साईडला लेफ्ट साईडला इथे महानगरपालिकेच्या बसेस सुटतात मित्रांनो. आता बघा इकडे किती ट्रॅफिक असेल. छोटासा रस्ता आहे ना, त्याच्यामुळे ट्रॅफिक होते इकडे सकाळचं. सगळ्या गाड्या फटाफट स्टेशनला येतात ना, तर आपल्याला गाडी काढत काढत जावं लागेल, कारण इथेच गाडी फिरवतात ना हे लोक. साईनाथ चंदन सारथी इकडच्या गाड्या इकडेच वळतात, त्याच्यामुळे आपल्याला पुढे जायचं आहे. तर मित्रांनो ट्रॅफिक खूप आहे.
बघूया किती वेळ लागतो ते. तरी पण 20-25 मिनटं गेलीच असणार. 20-25 मिनटं गेली माझी इथे. इथून पुढे आता आपल्याला जायचं आहे कारगिल स्टँडला. चला तर कारगिल स्टँडला इथे ते कस्टमर उतरवले आपले आणि इथं आता इथून आता आपण पुढे जाऊया. तर जीवदानीला खूप सारं पब्लिक आहे, सुट्टी आहे ना त्याच्यामुळे जीवदानीला येतं पब्लिक. आहे तर ब्रिज खाली मारायला नाही, पोलीस पकडला तर फाईन मारेल. तर आपण जाऊया पुढे आपल्या लाईनमध्ये कारगिलच्या. तर आता आपण आलो एक नंबरला. एक नंबरला लावूया. एक नंबरवरून जीवदानीचे भाडे भेटतात, त्याच्यासाठी एक नंबरला लावूया. बघूया भेटेल काय.
आता रिक्षा टाकतो गाडी, कारण जीवनाने पब्लिक आहे.
हे बघा इथे आपला मित्र उभा आहे, तर बघूया काय बोलतो तो.
चला मित्रांनो, भाजी मार्केटला आलो. बायकोने फोन केला, भाजी आणायला सांगितलं, जाऊया. मार्केट आहे इकडे डीमार्टच्या इकडे. ही पाठी बिल्डिंग दिसतंय ना, तो क्रोमा आहे. पाठी बिल्डिंग दिसतंय ना, तो क्रोमा आहे. आणि इथं ना समोर आहे ना भाजी मार्केट आहे, दाखवतो तुम्हाला. समोर दिसतं ते डीमार्ट आहे आणि होलसेल मार्केट लागतं इकडे. हे बघा, सकाळी लागतं, आता ते उठायला आलं मार्केट. हे बघा, स्वस्त असतं एकदम. बघूया काय काय भोपळे बिपळे भेटतात काय. तुम्हाला भोपळे घ्यायचे तर घेऊन जा. हे असं मार्केट आहे मित्रांनो. चला आता मी भाजी घेतो मित्रांनो, पुढचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करू नंतर. चला तर मित्रांनो, आता जायचं आपल्याला वेस्टला. एक वेस्टला भाडं आलं आपल्याला, तर कारगिलमधून घेऊन जाऊया त्यांना. हा का, बघूया वेस्टला काय काय दिसतं, तुम्हाला दाखवतो कुठं जातो बिल्डिंगमध्ये काय वेस्टचा. हा का, तर भेटूया आता. कस्टमरला घ्यायला जातो. कस्टमरसमोर व्हिडिओ नाही बनवत, म्हणजे ते बघत बसतात ना चेहरा. गावाकडे असतं तर चाललं असतं, आपलेच लोक असतात, काय प्रॉब्लेम असतो. मुंबईला कसं ते काही जणांना पटेल, काही जणांना नाही पटणार, त्याच्यामुळे आपण कस्टमर लोकांना घेत नाही कॅमेरामध्ये. नाहीतर तुम्ही बोलाल की काय कॅमेरामध्ये येत का नाही कस्टमर लोक, तर प्रॉब्लेम असतात भरपूर. असं कोणी पण पटकन बोलतं, मग आपल्याला ते आवडणार नाही किंवा वाईट वाटेल, मनाला पटत नाही, म्हणून आपण कस्टमर लोकांना घेतच नाही.
तर मित्रांनो वेस्टला आलो होतो, एकाची पूजा आहे कोणाची तरी, तर ते काका आहेत ब्राह्मण काका, त्यांना सोडायला आलो होतो मित्रांनो. तर त्यांचं सामान आतमध्ये सोडूया आपण. हे कारशेडच्या पलीकडे जे आहे ना फनपिठाच्या अपोजिट साईडला, त्या साईडला इथे बिल्डिंग आहे. तर एक काका आहे, त्यांचं सामान आहे, ते आता उतरवतील आणि आपण जाऊया पुढे मग.
हा काय.
बघा, हे विरारचं यशवंत नगरचं मैदान, मॅच चालू आहे.
तर मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही मैदान क्रिकेटचं, विराटनगरचं मित्रांनो मैदान आहे.
हे बघा,
तुम्ही नक्की एक भेट द्या.
क्रिकेटची मॅच चालू आहे.
आणि तुम्हाला जर इकडे
बाउंड्री मारली, सिक्स मारला, सॉरी, बाउंड्री नाही, सिक्स.
प्रॅक्टिस करायची असेल तर त्या अकॅडमी आहे, तुम्ही नक्की नाव नोंदणी करू शकता.
खूप छान आहे वेस्ट, मला खूप आवडलं वेस्ट.
माझ्या मुलाचं पण थोडा मोठा झाला ना की माझ्या मुलाला पण मी टाकणार आहे याच्यामध्ये. तर मला तर खूप आवड आहे क्रिकेटची आणि माझा मुलगा पण. तर मित्रांनो रात्रीचे 9 वाजलेत आणि बघा किती केवढं मोठं ट्रॅफिक लागलं आहे ते, इकडून पण आणि इकडून पण. माझी लाईनमध्ये गाडी आहे. हा माझा लास्ट राऊंड आहे आता. 9 वाजले, सकाळी गाडी काढली होती 6 वाजता, तर 9. तर मित्रांनो मी आहे ना दुपारपासून म्हणजे आजच्या दिवसभरात किती केलं ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे ना 1080 रुपये आहेत, जे दिवसभर 6 वाजल्यापासून आता 9 वाजतायत, 9:30 वाजता, सॉरी 9:30 वाजेपर्यंत 1080 रुपये झाले टोटल. आणि 5-60-70 रुपये असे खर्च झाले असतील ते वेगळे, पण 1080 रुपये झालेत. हे बघा आजच्या दिवसाचं अर्निंग आहे. आणि उद्या गॅस संपलाय तर उद्या अर्धा दिवस तर गॅसला जाईल. उद्याचं 200-400 रुपये होतील, 200-300 रुपये दिवसभराचे. तर विचार करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जो नवीन कोण रिक्षा वगैरे घेत असेल ना त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्याला हेल्प होईल. आणि रिक्षा घेत असाल तर माझे अजूनही व्हिडिओ आहेत ते पण बघा नक्की जाऊन आणि विचार करा रिक्षा घ्यायची असेल तर, कारण रिक्षा हा खूप वाढल्यात मित्रांनो.